समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मत शरद लाड यांनी व्यक्त केले. ते भिलवडी माळवाडी परिसरातील विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. सोमवार दिनांक एकोणीस मे रोजी पुणे पदवीधर आमदार अरुण लाड यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या हस्ते संपन्न झाला. पलूस तालुक्यातील वसगडे माळवाडी रस्त्यादरम्यान पाटील मळाजवळील पुलाचे लोकार्पण करण्यात आले. सदर पुलासाठी निधी रक्कम रुपये एक पॉईंट पाच कोटी रुपये, माळवाडी ते भुवनेश्वरवाडी रस्ता करणे निधी एक पॉईंट पाच कोटी रुपये, भिलवडी ते सुखवाडी मोठी रस्त्याचे लोकार्पण रक्कम रुपये सतरा लाख, भिलवडी येथील श्री एक हजार आठ चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर येथे सोयी सुविधा पुरवणे रक्कम रुपये सात लाख असे एकूण तीन कोटी चोवीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, क्रांती कारखान्याचे संचालक विजय पाटील, संजय पवार, वसगडे गावचे माजी सरपंच श्रेणिक पाटील, माळवाडीच्या सरपंच अश्विनी साळुंखे, संताजी जाधव, धन्यकुमार पाटील, सतीश चौगुले, राजेंद्र रूपटक्के, राजेंद्र चौगुले, दिलीप मोकाशी यांच्यासह नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.